भाजप शिवसेना महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची जाहीर सभा. हुपरी नगर परिषद निवडणूक 2025च्या भाजप शिवसेना महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची जाहीर सभा हुपरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ यशवंत मंगल कार्यालय, हुपरी येथे जाहीर सभेचे घेण्यात आली. या सभेसाठी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या कार्यक्रमाच्या वेळी बावनकुळे यांनी भाजप शिवसेना यांच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा, आपल्या शहराच्या विकासासाठी लागणारे सर्व मदत राज्य सरकारकडून केली जाईल. तसेच हुपरी शहरातील अनेक भागांचा सिटी सर्व्हे झालेला नसून हा संपूर्ण भाग गावठाण म्हणून नोंद करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन देखील त्यांनी आपल्या भाषणात दिले. या कार्यक्रमाच्या वेळी विभागाचे खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या भाषणात सांगितले की हुपरी शहरामध्ये होत असलेल्या निवडणूकमध्ये भाजपा मित्रपक्षाचे उमेदवार हे भरघोस मतांनी विजय करून हुपरी शहरामध्ये विकास गंगा आणू, यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहिले पाहिजे. माजी आमदार प्रकाश आवाडे साहेब यांनी शहरातील अनेक समस्याबाबत खुलासा करून त्या सर्व समस्या दुरुस्त करण्यासाठी आपलं उमेदवार विजयी झाले पाहिजेत. त्या अनुषंगाने आपण सर्वजण प्रयत्नशील राहून महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करू असा निर्धार व्यक्त केला. इचलकरंजीचे आमदार राहुल आवाडे यांनी हुपरी नगर परिषदसाठी इमारत निधी तसेच शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास भरघोस निधी मिळाला पाहिजे असे मत व्यक्त करून सर्व उमेदवारांना निवडून आणण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करू असे सांगितले. धनंजय महाडिक यांनी आपल्या भाषणात सर्व उमेदवारांना निवडून द्यावे, महायुतीच्या माध्यमातून शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही बावनकुळे साहेब हे आपले मदत करतील असे म्हणाले. आजच्या या निवडणुकीच्या निर्धार सभेसाठी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, आमदार अशोक माने, इचलकरंजी विधानसभेचे आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश रावजी आवाडे, माजी आमदार सुजित मिणचेकर, महायुतीचा नगराध्यक्ष उमेदवार मंगलरावजी माळगे तसेच हुपरी नगर परिषदेचा नगरसेवक पदासाठी महायुतीचा सर्वच उमेदवार तसेच महायुतीचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.